नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात News Yatra. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला आहे असं विधान राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केले. बाबासाहेब पाटील यांचे हे वक्तव्य केवळ बेताल नसून राज्यातील बळीराजाच्या स्वाभिमानाला आणि त्यांच्या अस्तित्वाला दिलेलं थेट आव्हान आहे असं म्हणावं लागेल. ज्या शेतकऱ्यांच्या मतांवर निवडून येऊन सत्तेची ऊब अनुभवता येते त्याच अन्नदात्या शेतकऱ्याला अशा तुच्छतेने बोलणे आणि हिनवणे हा खरं म्हणजे एका अर्थाने सत्तेचा माजच आहे. निवडणुकीपूर्वी मतांसाठी शेतकऱ्यांपुढे हात पसरणारे नेते कर्जमाफीच्या मुद्द्यावरती जेव्हा बोलतात तेव्हा त्यांची भाषा कोणत्या थराला जाते हे आता या निमित्ताने पुढे आले आहे. सत्तेवर येण्यासाठी शेकडो आश्वासने देतात, हजारो आश्वासने देतात आणि नंतर मात्र हे निवडणुकीत असं बोलावं लागतं असं सांगून आपण किती बेताल वक्तव्य करू शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण कायमस्वरूपी एक ना एक एका पाठोपाठ अनेक मंत्री देतात. आता त्या मंत्र्यांच्यामध्ये बाबासाहेब पाटलांची भर पडलेली आहे. यापूर्वी माणिकराव कोकाटेंची आपण विधाने ऐकली असतील, त्याच्या आधी रावसाहेब दानवेंची पण विधाने आपण ऐकली असतील. विधानांवर विधाने होतात, शेतकऱ्यांचा अपमान केला जातो, त्यांच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली जाते आणि पुन्हा सत्तेचा बाजार मांडला जातो आणि पुन्हा लोकांमध्ये जाऊन मतं मागितली जातात. हे महाराष्ट्राला आता काही नवीन राहिलेलं नाही. एकीकडे मराठवाड्यातील शेतकरी पावसामुळे, महापुरामुळे अक्षरशः हाहाकार सहन करत आहे. शेतकरी मरणयातना सहन करताना मंत्री मात्र त्यांचे बेताल वक्तव्य सुरूच ठेवत आहेत. लातूर जिल्ह्याच्या बाजूलाच असलेल्या उस्मानाबाद, ज्याला धाराशिव जिल्हा म्हटलं जातं, तिथंसुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. मराठवाड्याच्या मातीतून निवडून आलेले मंत्री जेव्हा असं बोलायला लागतात तेव्हा त्यांना बाजूच्या जिल्ह्यातला, आपल्या जिल्ह्यातला दुष्काळ दिसत नाही का असा प्रश्न विचारणंही स्वाभाविकपणे होतं. उस्मानाबाद जिल्ह्यामधली, धाराशिव जिल्ह्यामधील तुळजापूरमध्ये जो अहवाल आलेला आहे त्यामध्ये जमीन खरवडून गेल्याचं एकही प्रकरण अजून समोर आलेले नाही. त्यामुळं तिथल्या जमिनी वाहून गेल्या नाही का असाही प्रश्न या निमित्तानं पडलेला आहे. या सगळ्या प्रश्नांवर खरं म्हणजे मंत्र्यांनी बोलायला पाहिजे, परंतु ते मंत्री काय बोलत आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला आहे. अहो, तुमच्या मतदारसंघामध्ये, तुमच्या आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये किती जमिनी खरवडून गेल्या, प्रशासनाने केलेले पंचनामे खरोखर बरोबर आहे की नाही हे पाहायचं कुणी? ही पाहण्याची जबाबदारी फक्त विरोधी पक्षाची नसते, आमदारांची पण असते, सत्ताधाऱ्यांची पण असते. केंद्र सरकारला जो अहवाल पाठवला जाणार आहे त्या आधारे केंद्र सरकार त्यांच्या मदतीचं पॅकेज जाहीर करणार आहे हे आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी हे काम प्रशासनाला सांगितलं आहे, प्रशासनावर कंट्रोल हा मंत्र्यांचा असायला पाहिजे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने आपल्याला काम सांगितलेलं आहे ते काम आपण करत आहोत का याचंही आत्मपरीक्षण आता या निमित्तानं सगळ्यांचीच करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
शेतकरी कर्जबाजारी का होतो याचा विचार सरकार कधी करत नाही, मंत्री कधी करत नाही. दुष्काळ पडल्यानंतर कधी कोरडा कधी ओला दुष्काळ, कर्जमाफीची मागणी पुढे येते, त्याला सगळेजण दुजोरा देतात आणि मग बाबासाहेब पाटलांसारखे मंत्री येऊन सांगतात की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलेला आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीची काही हौस आलेली नाही. शेतकऱ्यांचे जे मूळ प्रश्न आहे त्याच्याकडे कुणी लक्षच देत नाही. शेतीमालाला जो भाव मिळाला पाहिजे, हमी भाव, तो दिला जात नाही. आणि या सगळ्या गर्तेमध्ये एका बाजूने बियाणे मागितलेले आहे, महागले आहेत, खतं महागलेली आहेत, त्यानंतर निसर्गाचं दुष्टचक्र त्यांच्या पाठीशी लागलेलं आहे. बाजारपेठेमध्ये माल नेल्यानंतर किमती कमी पाडून म्हणजे पाडलेल्या किमतीत तो माल विकावा लागतो आणि पुन्हा तुम्ही त्यांच्यावर असे जखमीवर मीठ चोळता की शेतकऱ्यांना काय तर कर्जमाफीचा नाद लागला आहे. कर्जमाफी देणार आहात का नाही हा तर फार लांबचाच मुद्दा राहिलेला आहे. पण दुष्काळग्रस्त भागामध्ये जी मदत जाहीर झालेली आहे त्या मदतीवर कालच आपण सांगितलं होतं की एका ठिकाणी शेतकऱ्यांनी अक्षरशः तुटपुंजी मदत आहे म्हणून पैसे उधळून फेकलेत. तुमच्या पैशाची गरज नाही. त्यांची वाक्य तुम्हाला ऐकवतो. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही मंत्रालयाच्या कॅबिनवर जेवढा खर्च करता त्याच्या कॅबिनच्या एका काचाचा सुद्धा, म्हणजे जर आपण त्यांनी वेगळे शब्द वापरलेले आहेत, मी तो शब्द मुद्दाम वापरणार नाही, पण त्या खिडकीच्या काचांना जो पैसा लावला जातो तर तिथेही ते गणित जुळतं, तर त्याचा जो खर्च आहे तो सुद्धा या एकरी 8,000 8,500ला परवडत नाही, म्हणजे तो सुद्धा तिथं जुळत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. ही भावना शेतकऱ्यांची तुम्ही लक्षात घ्या आणि किमान आता जी मदत जाहीर झालेली आहे ती लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर कशी मिळेल याच्यासाठी मंत्र्यांनी खरं म्हणजे प्रयत्न करायला पाहिजे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात केलेले विधान मला या निमित्तानं मुद्दाम आठवतं. त्यांनी सगळ्या आमदारांना आणि लोकप्रतिनिधींना सांगितलं होतं की बाहेर जाऊन जरा बघा आपल्याविषयी लोक काय बोलतायत. आपले राज्याचे मुख्यमंत्री, त्यांना कदाचित काहीतरी वाटलं असेल, त्यांना कुठून तरी फीडबॅक मिळाला असेल, त्यांच्याकडे माहिती आली असेल, त्यांनी वारंवार बजावलेलं आहे की तुम्ही म्हणजे त्यांनी त्यांना असं सरळ सरळ म्हणते की तोंड सांभाळून बोला. शेतकरी तुम्हाला याच भाषेत सांगतील की तुम्ही तोंड सांभाळून बोला, कारण तोंड सांभाळून जर बोललं नाही तर शेतकऱ्यांच्या भावनांचा उद्रेक होऊ शकतो. तुम्हाला त्याला तोंड द्यावं लागणार आहे. मंत्री आता या अशा घोषणा खूप झाल्या की मंत्र्यांना फिरू देणार नाही, मंत्र्यांना पाय ठेवू देणार नाही, हे इशारे दिले जातात, त्याच्या बातम्या होतात, हेडिंग होतं, प्रत्यक्षात तसं होत नाही, हे नशीब समजा तुमचं. पण अशा पद्धतीनं जर खरंच बोलायला लागले मंत्री एका मागोमागं एक, कर्जाचा नाद लागला, कर्ज घेऊन काय तुम्ही काय करता हे आम्हाला माहिती आहे, एका पाठोपाठ एक शेतकऱ्यांच्या जखमांवर जर मीठ चोळायला लागले तर जो शेतकरी स्वतःचं सरण स्वतः रचून आत्महत्या करत आहे त्याला असं वाटतं की माझं सरण रचण्याची सुद्धा कष्ट दुसऱ्याला लागू नये, अशा पद्धतीच्या आत्महत्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये झालेल्या आहेत. विजेच्या तारा अंगाला चिटकवून आत्महत्या झालेल्या आहेत. या आत्महत्या करण्याचं जे काही हे आहे ते सांगायलासुद्धा अंगावर काटा येतो. अशा पद्धतीने जेव्हा शेतकरी आत्महत्या करतो तेव्हा तो तुमच्या कर्जमाफीच्या आशेवर जगत नसतो, लक्षात घ्या. तो मरणाच्या दारामध्ये गेलेला शेतकरी आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे बेताल विधानं करणाऱ्या मंत्र्यांना खरं म्हणजे ते तोंड सांभाळून बोला हे वाक्य धमकीवाजा जरी वाटत असेल तर हात जोडून सांगायची वेळ आलेली आहे की आपण मंत्र्यांनो तोंड सांभाळून बोला, कारण जखमीवर मीठ चोळण्याचा हा जो प्रकार आहे तो कधीतरी आता थांबला पाहिजे.
ही जी शेतकऱ्यांची बाबतीत बोलण्याची जी मानसिकता आहे तर ती या बाबासाहेब पाटलांच्या विधानामुळे आता स्पष्ट झालेली आहे की आपली मानसिकता काय असू शकते, मंत्र्यांची मानसिकता काय असू शकते. अजित पवारांचं मध्ये काय विधान गाजले तर खरं म्हणजे ते विषयांतर होईल, पण त्यांच्या पक्षाचे मंत्री कायमस्वरूपी असे विधानं करत राहतात आणि मग देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर कंट्रोल कसा करायचा आणि देवेंद्र फडणवीसांचा इतर दोन मित्रपक्ष आहे त्यांच्या पक्षावर खरंच कंट्रोल आहे का, हाही मुद्दा आता चर्चेला घ्यावा लागणार आहे. कारण मुख्यमंत्री आपण आहात, मंत्रिमंडळाचे प्रमुख आपण आहात, कोणत्याही पक्षाचा मंत्री विधानं करत असेल तर त्याचं काय म्हणतात ती जबाबदारी ही त्या पक्षाच्या नेत्यावर पण येते, पण पहिल्यांदा जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांवर येते आणि त्याला तोंड आपल्याला द्यावं लागतं. त्यामुळं पुन्हा एकदा आपण सभागृहात जसं सांगितलं होतं तशी कान उघडणी करण्याची वेळ आलेली आहे आणि फडणवीसांनी कान उघडणी केली असं बऱ्याचदा बातम्या पण येतात, पण त्याच्यानंतरही काही जण असे आहेत, म्हणजे त्यांना बादशाहच म्हणावं लागेल आता आपण, की फडणवीसांनी तंबी दिल्यानंतर सुद्धा काही जणांनी त्यांची विधानं चालूच ठेवलेली आहेत. ते वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकारांसमोर येतात आणि कधीतरी आपल्या जिभेवर नियंत्रण न ठेवता काही बोलून जातात आणि त्यामुळे वाद निर्माण होतात. वाद निर्माण झाल्यानंतर सत्तामध्ये एवढी ताकद आहे की त्या वादाला तुम्ही सामोरं जाऊ शकता, परंतु शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाला जी ठेच लागती ती पुन्हा भरून निघू शकत नाही, त्याच्यावर ज्या जखमा होतात त्या कधी भरून निघू शकत नाही. हे तोंडातून शब्द काढताना वारंवार तुम्ही लक्षात घ्या. सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रातील हा शेतकरी जो आहे तो प्रचंड स्वाभिमानी आहे, तो संकट आल्याशिवाय मदतीची याचनाही तुम्हाला करत नाही. निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निवडणुका होतात त्या आपल्याला चर्चा करायची नाही, कारण त्याच्यामध्ये सब घोडे 12% झालेले आहे, बाकीचे पक्षीसुद्धा आता त्याच मार्गाला लागलेले आहेत, त्यामुळे तो विषय इथं चर्चेचा नाही. मुद्दा असा आहे की एका पाठोपाठ एक मंत्री शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशी विधानं किती दिवस करत राहणार आणि देवेंद्र फडणवीस असे किती दिवस या मंत्र्यांना पाठीशी घालत राहणार. आता योगेश कदमांचं एक प्रकरण गाजत होतं, त्याच्या पाठोपाठ आणखीन आता हे मंत्री येऊन बसलेले आहेत. किती मंत्र्यांचे राजीनामे घ्यायचे आणि किती मंत्रिमंडळ फेरबदल करायचा, जर हा निकष लावला की जर लूज टॉक केला खरं म्हणजे तर तुम्हाला ताबडतोब दुसऱ्या दिवशीच म्हणजे तुमचा राजीनामा घेतला जाईल अशी जर तंबी दिली तर कदाचित मंत्री अशा पद्धतीचे विधानं करायला धजावतील. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसांनी मंत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी विधान करताना खबरदारी घ्यावी असं आधी जसं सांगितलं होतं तसं निक्षून सांगावं आणि आधी सगळ्यांचे राजीनामे लिहूनच घेतले पाहिजे. ज्या दिवशी जो मंत्री काहीतरी बडबड करेल त्या दिवशी त्याचा राजीनामा मंजूर केला म्हणून त्याला तुम्ही मुक्त करा, अशी कार्यपद्धती करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं हा एक आज बाबासाहेब पाटलांच्या विधानानिमित्तानं आपण चर्चा केली, पण याच्या आधीही काही मंत्र्यांनी केलेली आहे. पुढे अशी विधानं होऊ नये आणि अशा पद्धतीच्या विधानावर आपल्याला बोलावं लागू नये अशी आमची मनोमन इच्छा आहे. त्यामुळं मंत्र्यांनी काळजी घ्यावी. शेतकऱ्यांना कर्जमाफी माफीचा नाद लागला आहे किंवा शेतकरी कर्ज घेऊन कर्जमाफी झाल्यानंतर त्या पैशाचं करतात काय, असे विधानं करणं थांबवावं आणि महाराष्ट्रातल्या अर्थकारणाचा कणा असलेला शेतकऱ्यांना त्याचा कणा आणखीन मजबूत कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करावेत, इतकंच आता सध्या वाटतं. त्यामुळं या सगळ्या विषयांवर आपण वेळोवेळी चर्चा करणार आहोत, पुढेही करत राहू. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.